नमस्कार, माझे नाव काजल कांबळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम या विभागात मी BA first इयरला शिक्षण घेत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे टाटाच्या सुंदर वाटा. ही कविता टाटा कंपनीवरती बनवली गेलेली आहे. गेल्या 6 महिन्यांमध्ये मी या कंपनीमध्ये कामाला होते. तिथे आलेला अनुभव मी या कवितेमध्ये नमूद केलेला आहे. तर स्टार्ट करते माझ्या कवितेला. उत्सुकतेने पाहिलेली हिरवळीने फुललेली, उत्सुकतेने पाहिलेली हिरवळीने फुललेली, असा चारही दिशांनी घेरलेला असा भरमसाठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. आहे थारा माणसांना तसाच पक्ष्यांना, आहे थारा माणसांना तसाच पक्ष्यांना, सुहावासाला वाटावा बरा असा स्वातंत्र्य साठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. परिसर सुंदर स्वच्छ मन रमते तातकाळ, परिसर सुंदर स्वच्छ मन रमते तातकाळ, घेईल जो कोणी प्रवेश मार्गी लाभेल सत्काळ, घेईल जो कोणी प्रवेश मार्गी लाभेल सत्काळ, असा आहे आमच्यासाठी साठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. होतकरू येतो नि उज्ज्वल भविष्य घेऊन जातो, होतकरू येतो नि उज्ज्वल भविष्य घेऊन जातो, टाटाचे नाव कमावतो आणि स्वतःला स्वतः सावरतो, टाटाचे नाव कमावतो आणि स्वतःला स्वतः सावरतो. अशा परिसरामुळे मुलांची येती लाटावर लाटा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. शिस्त आहे कडक जात नाही कोणी रडत, शिस्त आहे कडक जात नाही कोणी रडत, कारण भविष्य उज्ज्वलाचे सगळ्यांशी वागणे सोज्वळाचे, कारण भविष्य उज्ज्वलाचे सगळ्यांशी वागणे सोज्वळाचे, असा आहे कंपनीचा साठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. Post NTTF training safety, post NTTF training safety, सकाळी सकाळी मिळतो गरम गरम मिल्क टी, सकाळी सकाळी मिळतो गरम गरम मिल्क टी. उपाशी नाही सतत तजेल मन, उपाशी नाही सतत तजेल मन, जेवण पाहता वाटतो आहे सण, असा आहे आमच्यासाठी साठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. व्यवस्था आमची भव्य अशी सुधरते पाहून आमची मती, व्यवस्था आमची भव्य अशी सुधरते पाहून आमची मती, सगळे सोबत असतात चांगले साथी, सगळे सोबत असतात चांगले साथी, अशीच आमची महाराष्ट्राची माती, अशीच आमची महाराष्ट्राची माती, असा जपलेला साठा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा.
जिद्द उराशी बाळगून स्वप्न मनाशी धरून, जिद्द उराशी बाळगून स्वप्न मनाशी धरून, अथक प्रयत्न करून सर्व काही दूर सारून, अथक प्रयत्न करून सर्व काही दूर सारून, गाठली कंपनी ही टाटा, टाटाच्या सुंदर वाटा, टाटाच्या सुंदर वाटा. धन्यवाद.